BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
सातवा बिबट्या अडकला वन विभागाच्या पिंजऱ्यात. गत 15 दिवसात 4 तर 2.25 महिन्यात गिरडा परिसरातून पकडण्यात आले 7 बिबटे. BULDHANA तालुक्यातील गिरडा परिसरात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आणखी एक बिबट अडकला आहे. गत 15 दिवसात वन विभागाने याच परिसरातून 4 बिबटे पकडले असून गत 2.25 महिन्यात 7 बिबटे पकडले आहेत. BULDHANA तालुक्यातील गिरडा हे गाव अजिंठा पर्वतरांगात वसलेले आहे. आजूबाजूला घनदाट जंगल असल्याने या परिसरात बिबट, अस्वल, तडस सारख्या हिंस्र प्राण्यांचे दर्शन होत असते. मागील काही काळात मानव प्राणी संघर्ष सुद्धा पाहायला मिळाले. मागील 29 सप्टेंबर रोजी गिरडाजवळ शेतात काम करणाऱ्या सुभाष जाधव या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करत जंगलात उचलून नेले होते. या घटनेत शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरातील नागरिक व शेतकरी भयभीत झाले होते. या घटनेनंतर वन विभागाने गिरडा गावाजवळ 2 पिंजरे लावले होते. यापैकी एका पिंजऱ्यात आज 17 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एक बिबट अडकला आहे. गत 15 दिवसांमध्ये वन विभागाने सापळा रचून प्रथम 2 सप्टेंबरला, नंतर 12 सप्टेंबरला व परवा 15 सप्टेंबरला तर आज 17 सप्टेंबरला असे 4 बिबटे गावकऱ्यांच्या मदतीने पिंजऱ्यामध्ये कैद केले आहेत. तर गत 2.25 महिन्यांमध्ये याच परिसरातून तब्बल 7 बिबट्यांना पकडून वन विभागाने इतर ठिकाणी नेऊन सोडले आहे.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.